खरं म्हणजे सातारा जिल्हा हा एक वेगळाच जिल्हा आहे. पहिलं पुस्तकाचं गाव सातारा जिल्ह्यात झालं, पहिलं मधाचं गाव हे देखील सातारा जिल्ह्यामध्ये झालं. आणि आता मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रातलं पहिलं सौरग्राम हे देखील मान्याची वाडी हे देखील साताऱ्यामध्ये होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होत आहे. याचा फायदा काय आहे? या गावातल्या सगळ्या आमच्या नागरिकांना आता वीज मोफत मिळणार आहे. घरची वीज, दुकानाची वीज, सगळी वीज मोफत. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत या गावामध्ये आपण काम केलं. आता त्यांना एक नवा पैसा देखील भरावा लागणार नाही. या गावाचं सगळं मिळून महिन्याचं वीज बिल 5.25 लाख रुपये होतं, आता ते शून्यावर आलाय. एक पैशाचं बिल देखील आम्हाला या ठिकाणी भरावं लागणार नाही. खरं म्हणजे मला या गावाचं अभिनंदन केलं पाहिजे. कुठलीही योजना आली तर पहिल्यांदा हे गाव पुढे असतं आणि या गावाने यापूर्वी देखील अनेक चांगली कामं केलेली आहेत. 50 लाखाचा पुरस्कार देखील मिळवलेला आहे. आता इतरही गावांना विनंती करतो, तुम्हीही पुढाकार घेतला तर तुमचे गाव आम्ही सौरग्राम करू. कोणालाही विजेचं बिल भरावं लागणार नाही. म्हणजे शेतीचंही मोफत आणि घरातलंही मोफत अशा प्रकारची योजना आज या ठिकाणी आपण आणलेली आहे.